नमस्ते, मी जालिंदर सोळसकर, मुक्काम पोस्ट सोळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मी आपल्या फिक्सवॉल कंपनीचं प्रत्येक bacteria वापरलेला आहे. त्याच्यामध्ये पी के बी वापरलेला आहे, मॅजिक वापरलेलं आहे, ट्रायको वापरला आहे, सुडो वापरलेला आहे, मायक्रोरायझा वापरलेला आहे. हे सर्व वापरल्यानंतर जे रिझल्ट आहेत, अक्षरशः तुम्हाला सांगायचं म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये टेम्परेचरमध्ये लागवड केली आहे. आज आपण क्रॉप नेट घेतलेलं आहे. हे जर परिस्थिती बघितलं तर इतकं टेम्परेचर इथं असतं की या टेम्परेचरमध्ये आणि पावसापासून हवेपासून तर संरक्षण क्रॉपचं व्हावं म्हणून आम्ही ते क्रॉप नेटचा वापर केलेला आहे. कमी बजेटमधले आहे, बांबूमध्ये केलेलं आहे. परंतु हे करत असताना दरवर्षी आम्हाला असा प्रॉब्लेम जाणवतो की टेम्परेचरमध्ये कुठलाही bacteria काम करत नाही. तर त्यासाठी आम्ही काय केलं, फिक्सॉल कंपनीचं जे काय bacteria आहे त्याच bacteria चा वापर केला. अक्षरशः एप्रिल महिन्यामध्ये लागवड केलेली आहे, टेम्परेचरमध्ये लागवड केलेली आहे, जवळपास एप्रिल एंडला लागवड केलेली आहे. आज लागवड करून सर्वसाधारण तीन आठवडे झाले. तीन आठवड्यामध्ये तुमच्या इंद्रा नावाची व्हरायटी capsicum ची केलेली आहे. परंतु ह्या टेम्परेचरमध्ये जर बघितलं तर पानांची जर रुंदी जर तुम्ही बघितली, अप्रतिम रुंदी आहे. कुठलाही थ्रिप्स नाही, mites नाही, पावडर मिल्डू नाही, डाउनी मिल्डू नाही आणि इतका स्ट्रॉंग आणि हेल्दी प्लॉट तयार झाला. कारण हे bacteria ने एवढं जबरदस्त काम केलेलं आहे. कारण मग तुम्ही जर बघितलं तर मुळ्यांची एवढी ग्रोथ चांगली झालेली आहे, ब्रँचेसची चांगली वाढ झालेली आहे, फ्लावरिंग चांगलं निघालेलं आहे. पानाचं कसं असतं की क्रॉप म्हणजे पानांची फॅक्टरी, आणि ही फॅक्टरी जर तुम्ही पाहिली बारकाईने तर एवढं मोठं पान रुंद आलेलं आहे की ह्या रुंदीमुळं काय होणार आहे तर झाडाचं प्रोडक्शन पण वाढणार आहे, फुटवे पण वाढणार आहे, फ्लावरिंग पण वाढणार आहे. आणि एवढ्या टेम्परेचरमध्ये जवळपास चाळीस डिग्रीमध्ये टेम्परेचरमध्ये काम कुठलीही bacteria शक्यतो काम करत नाही. जेलमध्ये आलेले नवीन प्रोडक्ट आहेत. ह्याचा दुसरा फायदा काय होतो की ज्या वेळेस हे bacteria काम करत असतात झाडाची हेल्थ चांगली राहते, झाडाचा रोगप्रतिकार शक्ती चांगली राहते. आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली राहिल्यामुळे होतं काय, सकिंगमध्ये असून द्या किंवा पेस्ट किंवा डिशीज असून द्या, ह्याच्यामध्ये एक प्रकारची त्याला फाईट द्यायची एक ताकद निर्माण होती. आज जर तुम्ही बघितलं तर ब्लाईट कुठलाही नाही, पावडर मिल्डू नाही, तर का नाही तर ह्याच्यामध्ये ह्या पानामध्ये जे त्याला त्याने हरिद्रव्य दिलेलं आहे, पानामध्ये पानाची जाडी दिलेली, काळोखी दिलेली, रुंदी दिलेली आहे, त्याच्यामुळं रोग प्रतिकार झाडाची शक्ती वाढलेली आहे आणि प्रत्येक रोगाला ते फाईट देऊ शकतं. आणि आज आमच्याकडे आमचा ग्रुप बराच मोठा आहे. या ग्रुपमध्ये काम करत असताना मी बऱ्याच लोकांना आता दिलेलं आहे, ओपन प्लॉट दिले, पॉलिहाऊसमध्ये दिले, नेट हाऊसमध्ये दिलेलं आहे, पण प्रत्येक ठिकाणी मॅजिक रिझल्ट आले. असले मॅजिक रिझल्ट आज बघितलं. इंद्रा एक सेन्सिटिव्ह पीक आहे ढोबळी मिरची, आणि सेन्सिटिव्ह पिकाला रिझल्ट आणणं फार अवघड आहे. प्रत्येक शेतकऱ्याने याचा वापर करून हा चमत्कार बघितला पाहिजे, कारण चमत्कार देणाऱ्या देणारे सगळे प्रोडक्ट आहेत आणि खरोखर असे प्रोडक्ट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवले. फिक्सॉल कंपनीचा मी मनापासून धन्यवाद मानतो. असे तुम्ही नवीन नवीन रेंज जेवढ्या maharashtra मध्ये आमच्याकडे येतील शेतकऱ्याला येतील तेवढ्या त्याच्यामध्ये जबरदस्त काम शेतकऱ्यांचं होऊन जाईल. आणि शेतकऱ्यांचं काम झाल्यानंतर प्रोडक्शन वाढल्यानंतर जे लोकांना जे आता त्रास होतो या की क्रॉप हा हा पूर्णपणे सेन्सिटिव्ह क्रॉप आहे, तर या सेन्सिटिव्ह क्रॉपमध्ये आम्हाला बाहेर निघता येईल. तर अशा प्रोडक्टचा प्रत्येक शेतकऱ्यांनी, प्रत्येक टेक्निकली लोकांनी याचा वापर करून याचा जास्तीत जास्त फायदा घे घेणं गरजेचं आहे. नमस्कार, तुम्ही इथं आला आणि माझ्यासारख्या एका छोट्या शेतकऱ्याला संधी दिली इथं बोलायची, मी आपला धन्यवाद.